नमस्कार. संक्रांतीचा सण हा तिळगुळाशिवाय अपूर्णच. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या जुन्या परंपरेची आठवण करून देणारी ही तिळाची वडी. तर तिळाची वडी ही रेसिपी आज आपण बघणार आहोत. अतिशय कमी साहित्यात बनणारी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आज मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बघणार आहोत संक्रांत स्पेशल तिळाची वडी ही रेसिपी. यासाठी मी घेतला आहे अर्धा किलो तीळ, दोन चमचे तूप, एक वाटी खिसलेलं खोबरं, विलायची, जायफळ आणि साखरेची पावडर आणि अर्धा किलो गूळ. आता मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मी मंद आचेवर तीळ भाजून घेणार आहे. तीळ चांगले तडतड आवाज येईपर्यंत भाजायचे. तीळ हलवत राहायचे आणि तडतड आवाज आला की काढून घ्यायचे. आवाज यायला सुरुवात झाली आहे. तीळ असे तडतड वाजून थोडेसे उडतात तोपर्यंत आपण त्याला हलवत राहायचं. तीळ चांगले भाजले आहेत, आवाज येत आहे. आता ह्यामध्येच मी खोबऱ्याचा किस टाकते आणि थोडंसं हलवून घ्यायचं. लगेचच आता आपण हे काढून घेऊया. आता ह्यामध्ये मी हे दोन चमचे तूप टाकते. त्यात आता आपण जो खिसलेला गूळ होता तो टाकूया. तो पण मीडियम फ्लेमवरच हलवायचा आहे. त्याचा पाक तयार करून घ्यायचा. ह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते. त्याला बुडबुडे आले की आपण त्यामध्ये हे तीळ खोबरं टाकणार आहोत. त्यात मी आता विलायची, जायफळ आणि साखरेची पावडर टाकली आहे. हे चांगलं हलवून घ्यायचं.
आणि हे मिश्रण गरम असतानाच पोलपाटाला किंवा ताटाला तूप लावायचं आणि त्यावर टाकायचं आणि ते लाटून घ्यायचं किंवा वाटीच्या साहाय्याने प्लेन करून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण एका पोलपाटावर टाकूया. आणि हे मिश्रण एका पोलपाटावर टाकले, त्या पोलपाटाला तूप लावलं होतं मी. आता हे आपण लाटून घेऊया. हे गरम असतानाच ह्याच्या वड्या पाडायच्या आणि गार झाल्यावर त्या काढायच्या. आता आपण गरम असतानाच ह्याच्या वड्या कापून घ्यायच्या आणि गार झाल्या की त्या काढायच्या. थोडंसं शिल्लक आहे, आपण आता त्याचे लाडू करून घेऊया. यासाठी थोडंसं हाताला तूप लावायचं आणि असे गोल गोल वळून घ्यायचे. जर हे थोडंसं गर गार झालं असेल तर थोडंसं हलकं गरम करून घ्यायचे आणि त्याचे लाडू वळायचे. अतिशय सुंदर असे लाडू वळले जातात ह्याचे. अशा प्रकारे अतिशय कमी साहित्यात आणि कमी वेळात आपली रेसिपी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्कीच ट्राय करा आणि तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.